नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. कशा आहात सगळे? तर आपलं शेंगदाणे गुळ ते लाडू बनवायचं तयार आहे, चाललं काम चालू आहे. इकडे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट, आपलं पांढरे तीळ, गूळ आणि इकडं परत एकदा फिरवून घ्यावं लागतं आणि त्यात तूप मिसळायचं आणि लाडू बांधायला चालू करायचं. तर असे लाडू होतात. हे जरा पांढरे पांढरे दिसतात ह्या वेळेचे. पांढरे का दिसतात ते? मी ते शेंगदाण्याचं फोलपट काढलं जरा जास्त असं, आणि फोलपट नाही काढलं की जास्त काळे काळे दिसतात. तर ह्यावेळेस म्हणलं ते सगळी साल काढून बघावं त्याच्यावरची, तर मग असे पांढरे पांढरे लाडू दिसतात ते. बघू शकता तुम्ही इकडं असं चालू आहे. एक अर्धा किलो झाले असतील, अजून 4 किलो बनवायच्यात इथं आहे. एकटीच बसले आणि चालले. अजून आवरून सगळं रानात जायचे. तुम्ही सकाळच्या व्हिडिओत बघितलं असेल, बाप्पूंनी बोलवलं ते, तर जायचं आहे तिकडं रानात पण. एवढे लाडू फिरवायचं, लाडू बांधायचे, आवरून घ्यायचं आणि जायचं रानात. तरी रानात जायला 3 वाजते पोचायला. परत मी हे लाडू घ्यायला येणार आहे इथं. लाडू लांबचे नाहीत, आपल्या जवळचेच आहेत, बारामतीतलेच आहेत. तर ते म्हणजे घ्यायला येतो. सकाळी ह्यांच्यापाशी द्यायचे होते, पण काय तयारच नव्हते केले, त्याच्यामुळं ते म्हणले की एक 4च्या आसपास येतो घ्यायला. तर मग त्याच्यामुळं चाललं आहे आवरायचं. फोन सगळा चिकट चिकट होऊन गेला. आता व्हिडिओ काढणं पण गरजेचं आहे, व्हिडिओ काढावी कोण नाही तर करते असं आहे. आपले 5 किलोचे लाडू आहेत आणि एक 2-1 तास जातात शेंगदाणे भाजणे. भाजल्यानंतर शेंगदाणे थंड होऊन द्यावं लागतात. कडक झाल्यानंतर मग असं मस्त असं तेल बाहेर, असं शेंगदाणा जर फिरवलं ना मिक्सरमध्ये, तर मग त्यातून असं तेल बाहेर पडल्यासारखं होतं आणि लाडू पण असा बांधला जातो. नाहीतर मग गरम गरमच शेंगदाणे फिरवले की असं भगऱ्या भगऱ्या होतं, असं कूट मोठा मोठा होतो. आणि बारीक एकदा थंड होऊन जर आपण शेंगदाणे फिरवले ना, मग त्यातून असं तेल निघायला बाहेर असं हे होतं. मग लाडू पण छान असे बांधायला वगैरे येतात मस्त. काहीतरी वाजलं तर चाललंय अशा प्रकारे मस्त. मांजर आले का काय घरात? खिडकी उघडी ठेवली ना.
चला तर कसा वाटला आपला छोटासाच व्हिडिओ सांगा. आणि पाहिजे असतील कोणाला शेंगदाणे गुळ तीळ लाडू, नंतरने आपले ह्याचे लाडू, आपले डिंक लाडू आणि ड्रायफ्रूट लाडू कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. माझा नंबर आहे 7020777613, 7020777613 नंबर आहे माझा. पाहिजे असतील कोणाला. आणि कुरिअर पण केले जातील. महाराष्ट्रात असेल तर कुरिअर चार्ज 70 रुपये घेतला जातो. महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर 150 रुपये कुरिअर चार्ज घेतला जातो. म्हणजे ते एरियानुसार असतं, मग कधी 100 घेतात, कधी 150 घेतात. आणि आता हे लाडू वगैरे म्हणल्यानंतर काय होतं, लाडू पॅकिंग नंतर त्यात बॉक्स वगैरे आला, एक 100 ग्रॅम जरी वरती वाढलं की लगे आमच्याकडून दुसरे 70 रुपये घेतले जातात. आमचा बॉक्स असतो, त्याच्यामुळं आमच्याकडून 70 रुपये घेतात कुरिअरचे. असं असतं. म्हणजे ऑल महाराष्ट्रात पण कुरिअर केलं जाईल, महाराष्ट्राच्या बाहेर पण केलं जाईल. महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर एक 5 दिवस लागतात, 5 ते 6 दिवसांनी कुरिअर पोचतं. आणि पुणे मुंबई वगैरे असेल तर आज कुरिअर केलं तर दुसऱ्या दिवशी पोचून जातं, म्हणजे तिसऱ्या दिवशी कुरिअर पुणे मुंबईचं पोचून जातं. मेन एरिया असेल तर. जरा थोडं आउटसाईड वगैरे असेल तर ते पण 3 दिवस लागतं, 4 दिवस लागतं असं. तर असू द्या, टाकायचं असेल कोणाला ऑर्डर तर टाकू शकता. बाय सगळ्यांना.